नमस्कार, मी भारती हंडे, स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. आज मी आली आहे नारायणगाव येथील ग्लोबल कृषी विज्ञान केंद्रात आणि अ, मी आतापर्यंत फिरले, परंतु या स्टॉलला मला अ, या ठिकाणी प्रचंड गर्दी पाहायला मिळते आहे. खरं तर प्रत्येक शेतकऱ्यांचं अगदी इकडं अ, लक्ष जातं या स्टॉलकडं. या या स्टॉलची ओळख अशी आहे की विविध क्षेत्रातील आपल्या जुन्नर तालुक्यातील महिला ज्या आहेत त्या घरगुती अ, काही पदार्थ बनवतात आणि त्यांनी या ठिकाणी मांडलेले देखील आहेत. अ, नमस्कार, तुम्ही कुठून आलात आणि काय काय आणलंय तुमच्या स्टॉलवर?
नमस्कार, मी सुरेखा काटे, निमगाव साव्यावरून आलेली आहेत. मी सर्व प्रकारचे मसाले आहेत आपले, कांडापोर कुटलेले आहेत का तर ते पारंपरिक आहेत आणि खास करून आपल्याकडे हे सांडगे आहेत, ते हातावर तोडलेले आहेत, हाताने बायकांनी केलेले आहेत. हे बाजरीचे खारवडे आहेत आणि खारीक खोबऱ्याचे लाडू आहेत, ड्रायफ्रूटचे लाडू असतात. हे सगळे खूप माझ्याकडे स्टॉलवर चालले आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे मला आज इथे.
अ, किती विक्री झालं?
तरी आज माझा पाच ते सहा हजाराचा सेल झालेला आहे. म्हणजे मी जे आणलं आहे ना लाडू वगैरे, मला काही राहिलेच नाही विकायला आतापर्यंत.
अंदाजे किंमत काय असेल एका पॅकेटची?
एका पॅकेटची मी ना दोनशे ग्रॅमपासून पॅकेट सुरू केलेले आहे. लाडू प पाव किलो दोनशे पन्नास ग्रॅमपासून केलेले आहेत. अशाने मी पाच ते दहा दहा किलो माल आणला होता. तो आज मला स्टॉलवर अगदी तुम्ही पाहता एवढाच शिल्लक राहिला आहे विकण्यासाठी. म्हणजे दिवसभर चांगला प्रतिसाद मिळालेला आहे मला, खूप चांगला. आणि लोक का प्राधान्य देतात का तर हे सगळं आपण हाताने बनवलेलं आहे, मशिनरीचं काहीच वापरत नाही. हाताने कुटलेले मसाले आहेत, हातावर सांडगे तोडलेले आहेत. शेवई पण आपली वलवून गव्हाची केलेली शेवई आहे, त्याच्यामुळे त्याला खूप मागणी आहे आता.
धावपळीच्या जगात पा आता पाहिलं तर हे महिलांना करायला वेळ भेटत नाही आणि तुम्ही ते अवेलेबल करून दिले.
लोक हो, वेळच नाही आहे करून देते.
असेच काही आणखी स्टॉल आहेत. अ, ताई नमस्कार, कुठून आलात?
नगदवाडीवरून आलो, कांदळीच्या.
अ, काय काय सध्या
पापड, मसाले, कुरडया, पापड्या घरगुती बनवते.
घरी बनवलं? किंमत काय, प्राइस वगैरे?
प्राईज मसाल्यांचे आहे चारशेपासून पुढं आहे. कांदा लसूण तीनशे रुपये किलो. पापड आहेत माझ्याकडे, होलसेलच करते मी शक्यतो, किरकोळ नाही.
तुमचा बचत गट आहे का?
बचत गट नाही, वैयक्तिक मी केलेले आहे, पण बचत गटात थ्रू आमचे स्टॉल असतात बाहेर, जिथे स्टॉल मिळेल तिथे जातो आम्ही.
अच्छा, म्हणजे ज्या ठिकाणी प्रदर्शन असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची मालाची विक्री करता.
वैयक्तिक आहे पण. हां, तिथे हो विक्री करते आणि होलसेल जास्त करून माल मी विकते, किरकोळ नाही.
अ, काका, तुम्ही काय केलं खरेदी?
खरेदी खरेदी आता मकर संक्रांत आलेली आहे, त्यामुळं हे तिळगुळाची चिक्की घेतलेली आहे तिळगुळाची. मग या चिक्की घेऊन हीच चिक्की वाटायची तिळगुळा मकर संक्रांतीच्या दिवशी. हां
काय संपूर्ण तुम्ही या ठिकाणी फिरले आहात, कसं वाटलं?
हां छान वाटलं एकदम. संपूर्ण स्टॉल वगैरे सगळे चांगले आहेत, चांगल्या प्रकारे घरगुती इथं सगळे म्हणजे खाऊगल्लीच आहे ही.
सगळं घरगुती.
तर खाऊगल्लीमध्ये म्हणजे इथं जास्त गर्दी आहे खाऊगल्लीमध्ये पलीकडच्यापेक्षा.
अ, नक्कीच अगदी अ, महिलांशी रिलेटेड या ठिकाणी आहेत सगळे स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत. अ, या ठिकाणी टोस्ट, खारी, बिस्किट वगैरे अ, याचा देखील स्टॉल लावलाय. ताई कुठून आले?
मी नारायणगावमधून आहे प्रॉपर.
नारायणगावमधले. अ, काय सांगशील, कसा प्रतिसाद मिळतोय
प्रतिसाद चांगला आहे, सेकंड डे आहे ना, सो आता उद्या परवा कळेल अजून चांगला प्रतिसाद किती भेटतोय.
आज?
<laughs> कालपेक्षा बेटर आहे. येस.
बेटर आहे, चांगला आहे. असेच काही आणखी स्टॉल आहेत या ठिकाणी, अ, खारी, टोस्ट. अ, ताई तू वेगळंच काहीतरी आणलंय, काय सांगशील,
चना चाट, चना चाट आणलाय. हेल्दी आहे सगळ्यांसाठी, त्यासाठी त्यामुळे.
कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान.
येतात लोक?
हो.
किंमत काय म्हणजे कसं?
वीस रुपयाला एक एक प्लेट.
वीस रुपये. ओके. हो. अ, खूप छान. अगदी आपण पाहिलं तर मसालेदार टोमॅटो वगैरे मिक्स केलंय, खूप अ, छान वाटते ते पाहायलाच एवढं सुंदर आहे, तर टेस्टी नक्कीच असणार आहे. रोजच्या जेवणात जर खरं पाहिलं तर व- भाताशिवाय अ, पर्याय नाही, तांदूळ हा गरजेचाच असतो आणि अ, भात जर खाल्ला नाही तर जेवण हे अपूर्ण राहतं. असेच काही इंगळूंवरून, जुन्नर तालुक्यातून इंगळूंवरून या ठिकाणी काही शेतकरी आलेत. दुर्गादेवी वनधन विकास केंद्र असा त्यांचा ग्रुप आहे, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ या ठिकाणी आणलेले आहेत. दादा काय सांगाल,
अ, हा आमचा तांबडा रायभोग आहे, ब- बिगर खताचा. अ, याचा भात जर घातला तर याचा स्वाद येतो डायरेक्ट नाही
रेट वगैरे कसे?
का. ऐंशी रुपये किलो. हं.
आणि हा
हा हा पण ऐंशी रुपये. हा बारका रायभोग आहे, याच्यात बारीक प्रकार आहे याचा.
हा
हा शंभर रुपये किलो आहे. त्यात हा खायला चांगला आहे, हा पण नाही का.
अ, वास वगैरे त्याचा पण चांगला आहे.
हा वास बी येतोय चांगला, चांगला येतो, तर वास सुटतोय त्याचा डायरेक्ट.
भात जर घातला तर येतो.
हां, इंद्र बेस्ट आहे, इंद्रापेक्षा पेक्षा बेस्ट.
इंद्रायणीपेक्षा बेस्ट का इंद्रायणी बेस्ट?
हां,
इंद्रायणीपेक्षा हा बेस्ट.
बिना
हा बेस्ट बिगर खताचा.
ओके. अ, आणि हे इंद्रायणी.
हा इन हा इंद्रायणी. हां, पासष्ट रुपये किलो देतो आपण.
खरं तर शेतकऱ्यांना इंद्रायणी हल्ली खूपच आवडतो, पण अ, इंद्रायणीपेक्षा तुम्ही हा बेस्ट म्हणताय, अ, काय फायदे?
हां हां, आवडते. हा बेस्ट चांगला. याला हा याचा जास्त करत नाही लोकांना आता याचं, त्याच्यामुळं हा जास्त महाग विकला जातो.
हम्म. अ, प्रतिसाद कसा मिळतोय लोकांचा?
प्रतिसाद अ, ब- चांगला भेटतो लोकांचा, कारण का आपला सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला बिना खताचा भात अ, लोकांना देतो आपण माणसांना आणि प्रतिसाद ब- गेले दो कालपासून बऱ्या चांगला प्रतिसाद भेटतो आपल्याला.
चांगला चांगला मिळतोय.
हो, चांगला.
अ, विक्री किती झाली?
विक्री म्हणजे आता मॅडम आतापर्यंत शंभर ते दीडशे क्विंट किलोचा भात गेलेला आहे आपला.
अ, गेलेला आहे.
हो, संपलेला.
नाचणी
हे काय?
हे
आहे, नाचणी.
हा.
नाचणी आहे.
याचं ते नाचणी सत्व बनवतो आपण नाही का, ज्याच्या भाकरी पण होते लहान मुलांना याचं चांगलं याचं नाही का.
हम्म. हा.
अं, याच्यापासून म्हणजे याचं अं, मणका दुख दुख दुखते नाही का, ते नाचणीची भाकरी जर खाल्ली तर चांगलं राहते.
यांनी एच बी पण वाढतं मोठ्या प्रमाणावर वाढ.
हां हां.
हो.
आपल्या नाचणीचे लाडू पण बनवलेले आहे.
नाचणीपासून आपल्याला बऱ्यापैकी फायदे आहेत. आपल्याला हे सेंद्रिय पद्धतीने पिकवलेलं नाचणी आदिवासी भागामध्ये मोठ्या प्रमाणात केलं जातं. आता म्हणजे लुप्त होत चालले, पण नाचणीपासून नाचणी सत्व मोठ्या प्रमाणात आपल्याला भेटले जातात. नाचणीपासून त्याचं कॅल्शियमची कमतरता भासते, एच बी पण वाढायला सुरुवात होते, वाढतं त्यांनी. आणि त्याच्यापासून आपण लाडू पण तयार केलेले आहेत आणि हे आरोग्यासाठी चांगले आहेत, सेंद्रिय पद्धतीने पिकवलेलं.
हे नाचणीचं लहान मुलांना तर देतातच, पण अ, सगळ्यांनी सगळ्या जनरेशननी खाल्लं पाहिजे का?
हो हो, लहान मुलांना. हो, सगळ्या जनरेशननी खाल्लं पाहिजे, कारण का हे आरोग्यासाठी चांगले आहेत. मोठ्या प्रमाणात कॅल्शियम, नाचणी सत्व असतात त्याच्यामध्ये.
अ, तुम्ही लोकांना काय आवाहन कराल? कारण हल्ली जी फक्त गहू आणि बाजरी अ, हेच खाल्लं जातं किंवा मग तांदूळ अ, हा असतोच, अ, परंतु याबद्दल काय आवाहन कराल?
हां, हो हो हो, बरोबर. हो, बरोबर. नाही, जनतेला हेच सांगू इच्छितो की आता मोठ्या प्रमाणामध्ये केमिकलचा वापर होत सुटला आहे शहरामध्ये, पण ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आपले काही असे शेतकरी आहेत की सेंद्रिय पद्धतीने तांदूळ, नाचणी असेल, वरे असेल ते पिकवतात. तर मी त्यांना आवाहन करतो की आता आपल्या इथं नारायणगावमध्ये स्टॉल लावलेले दुर्गादेवी वंदन केंद्र, ते आपल्याकडे केमिकलयुक्त, खतमुक्त आपल्याकडे सेंद्रिय पद्धतीने पिकवलेलं क धान्य वगैरे भेटून जाईल आपल्याकडे, तांदूळ, नाचणी.
दोन दिवस राहिलेले आहेत आणि अ, तुम्ही नक्की या स्टॉलला भेट द्या, कारण आपण अ, मावळात जाऊन किंवा मग अ, त्या ठिकाणी जाऊन तांदूळ घेऊ शकत नाही. दादा, तुमचा नंबर सांगा जेणेकरून तुम्हाला लोक संपर्क साधतील.
हां, नमस्कार, मी संदीप सूर्यकांत शेळकंदे, गाव आंबे. माझा नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा पंचवीस पंचेचाळीस. आमचा दुर्गादेवी वंदन विकास केंद्र चालवतो आम्ही.
धन्यवाद. सेंद्रिय गुळाचा स्टॉल देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. ताई, काय सांगशील, आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे?
अ, गुळामध्ये भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम असतं आणि आपण याच्यात कोणत्याही प्रकारचं केमिकल वगैरे नाही वापरत. एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने गुळ बनवतो आपण. तर दोन प्रकारात बनवतो, एक स्क्वेअरमध्ये, एक वडीमध्ये. आपण याच्यात अ, ह्या छोट्या छोट्या क्यूब पण बनवतोय, पावडर पण बनवतोय गुळाची आणि काकवी सुद्धा आहे.
क्यूब मध्ये पण आहे, पावडर मध्ये पण आहे, काकवी पण. अ, काकवी अ, चपाती सोबत खातात काय?
हो हो, चपातीसोबत, ब्रेडसोबत, भाकरीसोबत चुरून त्यात काला करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि अ, त्याची टेस्ट एकदम ओरिजिनल मधासारखी लागते काकवीची.
म्हणजे बेस्ट आहे.
हां, लिक्विड जागरी थोडक्यात.
हा, अ, साखर आणि गुळात काय फरक आहे? आरोग्यासाठी साखर चांगली की गुळ?
कधी पण गुळच चांगला. साखर आणि मीठ दिसायला जरी पांढरं शुभ्र असलं तरी गुळ कधी पण चांगला आरोग्यासाठी. कारण अ, गुळात अ, कोणतं केमिकल वगैरे वापरलेलं नाही. साखरेत खूप प्रकारचे केमिकल वापरलेले असतात. त्याच्यामुळं साखर आणि साखरेने ब्लड प्रेशरचे आजार होतात, खूप आजार होतात. तसे गुळाने डॉक्टरसुद्धा गुळ वा- खाण्याचा म्हणजे शुगरवाल्या पेशंटना सुद्धा गुळ खाण्याचा सल्ला देतात.
बरेच पेशंट आहेत शुगरवाले, आपलं गुळ खातात ते डायबिटीससाठी, पण त्यांची डायबिटीस कमी झालेली आहे त्यांनी.
साखरेकडून लोक आता हळूहळू गुळाकडे वळतात आहे असं म्हणायला ताई, तू काय सांगशील?
गुळाकडे येत गुळाकडे वळतात ते.
अ, लहान मुलांसाठी कधी पण चॉकलेटच्या ऐवजी गूळ दिला तर फायदेशीरच आहे, कारण गुळामध्ये लोह आहे, कॅल्शियम आहे भरपूर प्रमाणात आणि अ, कसं अ, मुलांना, छोट्या मुलांना याची खूप गरज असते.
अ, काय आवाहन करशील? खरं तर प्रत्येक महिलेची किंवा आपल्या सगळ्यांची सुरुवात ही चहाने होते.
हो, तर सकाळी तर सकाळची चहाची सुरुवात जी आपण करतो, तर साखरेऐवजी आपण गुळाचा चहा करावा असं मला तरी वाटतं.
तू अ, काय आवाहन करशील? ताई, काय काय आहे?
अ, उन्हाळी संपूर्ण वाळवण आहेत आणि माझं स्पेशालिटी लोणच्यामध्ये आहे. अ, गा अ, लिंबाचं लोणचं, गा करवंदाचं लोणचं, गावरान प्रॉपर जे जुन्या पद्धतीने बनवतात ते कैरीचं लोणचं.
कोणकोणत्या प्रकारची लोणची आहेत? अ, किंमत काय अंदाज आहे?
अ, साडेतीनशे रुपये किलो.
किलो.
हो.
आणि हे जे पॅकेट आहेत हे अ, कसले आहेत?
ह्या ज्वारीचा खारवडा आहे, हे रताळ्याचे पापड आहेत, हे बटाट्याचे पापड आहेत, कुरडई आहे, ना नाचणी पापड आहेत, साबुदाणा पापडी आहे.
आणि ते काय तिकडं जे
ते तांदळाचे पापड आहेत.
अ, ह्या पॅकेटची किंमत काय?
हा, प्रत्येकाची किंमत वेगवेगळी आहे. बटाट्याचे पापड शंभर रुपये पाव किलो आहेत, हे नव्वद रुपये पाव किलो आहे. अ, ब रताळ्याचे पापड शंभर रुपये पाव किलो आहेत, नाचणीचे पापड नव्वद रुपये पाव किलो. सा साधारण साडेतीनशे की रुपये किलोच्या आसपास आहे सगळं.
आणि हे पीठ कसलं आणलंय इथं?
हे अ, थालीपीठ भाजणी प्रीमिक्स आहे.
प्रेमी.
याच्यात फक्त तुम्ही मसाला म्हणजे तिखट आणि भाजी ॲड करायची, बाकी सगळे घटक पदार्थ त्यात टाकलेले आहेत.
आणि हा प्रकार मला दिसतो इथं.
हे गव्हाचे मुरमुरे आहेत आणि ते नाचणीचे मुरमुरे आहेत.
हा, नाचणीचे पण मुरमुरे तुम्ही अवेलेबल करून दिलेले आहेत.
हो.
अ, काय प्राइस आहे अंदाजे?
अ, पन्नास रुपये पॅकेट आहे, एकशे साठ ग्रॅम पन्नास रुपयाला.
पन्नास रुपये. पण याचे फायदे काय?
अ, नाचणी अ, नाचणीमध्ये कॅल्शियम वगैरे सगळं असतं. नाचणीमध्ये लोहाचे प्रमाण चांगलं असतं. लहान मुलांना सगळ्यांनाच खाण्यासाठी ते चांगलं आहे.
बेस्ट आहे. प्रकारचे आहेत.
अ, तीन प्रकारचे लोणचे आहेत. एक लिंबू क्रश लोणचं आहे जाम टाईप, एक करवंदाचं कच्च्या करवंदाचं लोणचं आहे, एक कैरीचं गावरान पद्धतीने प्रॉपर जे जुने आपले आजी वगैरे बनवायचे त्या टाईपमध्ये लोणचं आहे. तर हे कैरीचं लोणचं आहे. अतिशय सुंदर असा वास येतोय लोणच्याचा एकदम. म्हणजे लोणचं खाल्लं की तुम्हाला आजीची आठवण येणारच, आजीची मावशीची आठवण येणारच. हे करवंदाचं
अगदी पूर्वीच्या महिला ह्या लोणचं बनवत असायच्या आणि हल्ली अ, कमी होत चाललंय.
हो हो कमी होत चाललेलं आहे. हे करवंदाचं लोणचं आहे. हे एकदम दुर्मिळ म्हणजे आदिवासी भागातच आपल्याला पाहायला मिळतं. ते मी एक नवीन ट्राय केलेलं आहे आणि स्वतः बनवलेलं आहे.
अ, तुम्ही स्वतः बनवलं?
हो. हे लिंबाचं लोणचं आहे. हे लिंबू शक्यतो कुणी खाल्लं जात नाही. हे क्रशमध्ये जाम टाईप बनवलेलं की जेणेकरून लहान मुलं आवडीने खाणार.
आणि माझ्याकडे जे पदार्थ आहे ते शक्यतो मी पारंपरिक पदार्थांवर भर दिलेली.
सगळे पदार्थ तुम्ही सगळे अ, स्वतः बनवता?
हो.
आणि अ, लोणच्याची रे रेट सांगा मला प्रत्येक लोणच्याचे.
अ, कैरीचं लोणचं साडेतीनशे रुपये किलो आहे, लिंबाचं लोणचं साडेतीनशे रुपये किलो आहे आणि करवंदाचं लोणचं चारशे रुपये किलो आहे.
हे महाग का म्हणजे असं नाही का पन्नास रुपयांनी किंमत वाढवली आहे?
अ, हे महाग अ, कारण हे अ, करवंद तोडायला खूप ते म्हणजे जे लोक आणून देतात त्यांना खूप त्रासदायक असतं, ते काट्यांमधनं वेचावे लागतात त्यांना, त्यांच्याकडनं ते आपल्याकडं.
हे तुम्ही स्वतः बनवलंय?
हो, लोणचं मी स्वतः बनवलंय.
अ, तर मला सांगा, यात परिपक्व झालेली करवंद यूज केली?
कच्चे, पूर्ण कच्ची करवंद यूज केलेली आहेत.
कच्ची. अ, आपण पाहिलं तर महिलांना अ, उन्हाळी पदार्थ करायला सध्या वेळ मिळत नाहीये, पण अ, या ठिकाणी या ताईंनी हे सगळ्या प्रकारचं अवेलेबल करून दिलेलं आहे. अ, मी अ, कृषी विज्ञान केंद्र प्रदर्शनात या ठिकाणी आहे. मी प्रत्येक स्टॉल पाहिला, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या वस्तू देखील विक्रीसाठी अवेलेबल होत्या, परंतु या ठिकाणी अ, हळद आहे. ताई, काय सांगशील?
अ, नमस्कार, मी स्नेहल वामन. काळवाडीत आमचा हा प्लांट आहे. स श- सेंद्रिय शेती करतो आम्ही, त्यात ही हळद पिकवली जाते. ही हळद अ, म्हणजे असं सेंद्रिय पद्धतीने कशी, तर शेणखत, गोमूत्र, त्यात स्लरी वापरून आपण जी केळीला स्लरी वापरतो ती ही स्लरी या या- याच्यासाठी वापरतो आपण. याच्यावर रासायनिक अजिबात कोणत्याही खतांचा वापर केला जात नाही, त्यामुळे ही सेंद्रिय हळद म्हणून आपण याला अ, मान्यता आहे असं. आणि त्यात कसं अ, यात कुरकुमीन जो घटक आहे तो चार पॉईंटच्या वर आहे जवळजवळ. जर अ, आपल्याला मेन तो घटक असतो हळदीतला की तो मेंटेन असला पाहिजे. आणि अ, आपण जर ही हळद घेतली तर अ, सर्दी खोकला म्हणजे इम्युन व्हायच्या आधीच आपली इम्युनिटी जर चांगली असेल तर ही हळद आपण रोज घेतली तर ती जास्त चांगली, म्हणजे असे कोमट पाण्यात म्हणा, दुधात म्हणा, तर ही हळद घेतली आणि घ- स्वयंपाकात तर आपण ऑलमोस्ट ही वापरतोच. त्यामुळं माझी ही सेंद्रिय शेतीतली ही हळद नक्की सर्वांनी वापरावी अशी माझी विनंती आहे.
अ, एक पॅकेट कितीला?
ही आपली चारशे रुपये किलो आहे सध्या. तसं मार्केटमध्ये ऑनलाईनला रेट जास्त आहे, पण आपण इथे लोकल मार्केटला आपले शेतकरी बांधव ह्या के व्ही केच्या प्रदर्शनासाठी येतात, तर त्यांच्यासाठी थोडेसे आपण कमी रेटने वा ठेवलेली आहे. तर चारशे रुपये किलोने आता सध्या भाव आहे याचा.
स्मेल जर पाहिलं नाही याचा, खरंच खूप छान आहे.
हम्म. हो.
अ, आणि प्रॉपर असं आपण म्हणतो ना का गावठी,
गावठी हळद, घरगुती हळद, गावठी घरगुती हळद.
हा, त्या टाईपमध्ये ही हळद आहे.
आणि ही सेलम जातीची आहे. याचं बेणं आम्ही सांगलीवरनं घेऊन अ, तो प्रयोग आपण काळवाडीत केलेला आहे. त्यामुळं मग आमच्याकडे आता एकरभर हळद आहे ही.
आता किती आहे तुमच्याकडं?
त्यात आम्हाला अजून आता पुढच्या वर्षी आपले अजून दो एक दोन प्लॉट वाढत आहेत, म्हणजे मोठ्या स्वरूपात आपल्याला करायचं, कारण की प्युअर लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे हे प्युअरिटी.
अ, इतर शेतकऱ्यांना जर कुणाला पाहिजे असेल त्याचं बियाणं तर तुम्ही अवेलेबल करून देता का?
अवेलेबल करून देतो आपण, बियाणं पण अवेलेबल करून देतो. प्लस आपल्याकडे हळद प्रोसिजर करून सगळी, त्यामुळं ती आपल्याकडे पावडर म्हणून पण अ, अस्तित्वात आहे असं विक विक्रीसाठी.
प्रॉफिट कसा होतो?
प्रॉफिट म्हणजे आता तसे पाहिलं तर याला कष्ट भरपूर आहेत. ती पहिली आपण एकतर सेंद्रिय पद्धतीने पिकवतो, त्याला ठिबक वगैरे वापरून आपण त्याची फुगवण क्षमता आहे त्या बाकीच्या गोष्टी, तर त्यात ती काढणीस आली म्हणजे सात ते आठ महिने याला कालावधी लागतो. तर ती काढणीस आल्यावर काढल्यावर मजूर लावून आपल्याला ती काढावी लागते, काही ती काही थोडी नसते, एकरभर क्षेत्र असतं. तर ती काढल्यावर आपल्याला पूर्णपणे ते वॉश करून त्याला उकडली जाते. उकडून त्याची आपण आठ दहा दिवस अशी वाळवली जाते पूर्ण ती कडक उन्हात मे महिन्यात, म्हणजे त्या जो मे महिन्याचा पिरियड असतो एप्रिल ते मे, त्या महिन्यात आपण वाळवली जाते. ती पूर्ण वाळून आपण कडुलिंबाचा पाला हे करून स्टोअर करून ठेवतो, ही हळकून म्हणून स्टोअर करून ठेवतो आणि जो आपल्याला जशी लागेल तसे आपण ती कुटून आणतो. पण ही झाली पारंपरिक पद्धत, म्हणजे ही डंकेतलं कुटून आणतो आपण ही. पण आता आमचा अजून एक असा मानस आहे की आपण त्यात म्हणजे आपल्याकडे हे की के व्ही केच्या मार्गदर्शनाने आपल्याला यातून आपल्याला एक मशीन मिळते बॉयलरची, तर त्याचा आमचा प्रयत्न आहे आता पुढे यात वाढवण्याचा प्रयत्न आहे.
तर अ, तुम्ही शेतकऱ्यांना आवाहन काय कराल? हळदीची शेती केलेली बेस्ट राहील का?
करावी. जुन्नर तालुक्यात हळदीला चांगलं हवामान आहे हे आपल्याला हिमगिरे सरांनी, म्हणजे ते जी आय मानांकन आपल्या आता जे हापूस आंब्याला, शिवनेरी हापूस आंब्याला मिळालंय, तर त्यांनी आपल्याला काल येऊन सांगितले की तालुक्यात तुमच्या हळदीला एकदम एक नंबर हवामान आहे. त्यामुळं माझं तर असं म्हणणं आहे की तुमच्या शेतक आपल्या शेतकऱ्यांनी हे पिकवलं तर मार्केटिंगला आपण म्हणजे के व्ही के म्हणा आपण म्हणा तर यात आहे, म्हणजे त्याला जास्त मागणी आहे असं आहे.
भांडवल खर्च याचा अ, जास्त की उत्पादन खर्च असं तुलना?
उत्पादन खर्च तसं नाही म्हणता येत. सेंद्रिय म्हटलं की थोडंसं त्याला नाही म्हटलं तरी दोन्ही गोष्टी सारख्या येतातच, पण आपल्याला कष्ट भरपूर आहेत यात, म्हणून त्याला त्या कष्टाच्या मानाने आपल्याला भाव मिळालाच पाहिजे आणि शेतकऱ्याला दोन पैसे मिळालेच पाहिजे असं प्रत्येक शेतकऱ्याचं हे असतं. त्यामुळं मग दोन्ही गोष्टी सारख्याच आहेत असं.
अगदीच पाहिलं तर आपण अ, हळद खरंच खूप सुंदर आहे आणि तिचा वास तर प्रचंड छान आहे. मी अ, शेतकऱ्यांना असं आवाहन करेल की तुम्ही कृषी विज्ञान केंद्रात आलात तर नक्कीच या हळदीच्या स्टॉलला भेट द्या आणि ही सेंद्रिय हळद घरी घेऊन जा. ताई, कुठून आलात?
मी निघोजवरून आले. माझं लाडूचं प्रोडक्ट आहे, यश होममेड लाडू म्हणून माझं प्रोडक्ट आहे. मी सर्व प्रकारचे लाडू बनवते. थंडीचे लाडू आहे, अ, त- नाचणीचे लाडू, शुगर फ्री लाडू आहे, शेंगदाणा लाडू, मेथी लाडू, बेसन लाडू, अ, अजून बऱ्याच प्रकारचे वीस प्रकारचे लाडू ब- बनवते मी. जवसाचे वगैरे पण लाडू बनवून देते. शु अ, कोणाला लागेल ते अ, शुद्ध साजूक तुपात लाडू बनवून देते. एकदा चव घेऊन बघा, चव घेतल्यावर तुम्हाला समजेल की लाडू कसे आहात. इथे येऊन खाऊन बघा. मला मी इथे आले, दोन दिवसात माझा पूर्ण माल संपला. मला वाटलं नव्हतं की इतका रिस्पॉन्स भेटेल मला इथे येऊन. मला आता दोन दिवस अजून माल शिल्लक नाही माझा बिलकुलच. मला दोन दिवस अजून राहायचं होतं, पण आता माल नसल्यामुळे मला आज जावं लागणार आहे घरी.
अ, खरं तर अ, हे लाडू जे तुम्ही आणलेत याची प्राइस काय?
हां. हे जी ऐंशी रुपयापासून स्टार्ट आहे. पावशेरचं पॅकिंग आहे. शेंगदाणा लाडू ऐंशी रुपये. प्रत्येकाचे अलग अलग रेट आहे.
अ, लाडूचे फायदे सांगा ना.
हां, तुम्हाला त- आत्ता थंडीमुळे तुम्हाला आहे ना खारीक खोबरं वगैरे खाणं गरजेचं आहे. त्याच्यात उडीद डाळ वगैरे पण येते. थंडी स्पेशल खारीक खोबरं, डिंक आणि ड्रायफ्रूटचे लाडू आपण देतो. अ, खजूर ड्रायफ्रूटचे देतो. खजूर ड्रायफ्रूट आज अ, एक मुलगी मला शोधत शोधत आली पूर्ण ह्याच्यात. तिने काल माझ्याकडनं टेस्ट केला होता लाडू, शोधत शोधत येऊन ती बनली, तुम्ही मला दिसलेच नाही कुठं आहे? आणि तिला मला पाहून इतका आनंद झाला, ती माझ्याकडनं तीन पॅकेट लाडू घेऊन गेली. शेवटचे ते तीन पॅकेट माझे संपून घेतले आणि परत आली तर तिला लाडू पण भेटला नाही माझ्याकडे. खरं तर म्हणजे मी तीस किलोचा माल करून आणला, पण मग एकही थोडासा पण एक दोन किलो पण शिल्लक नाही राहिला माझा माल.
तुम्ही पहिल्यांदाच नारायणगावच्या कृषी विज्ञान केंद्रात आलात?
हां, आणि माझं आहे ना पुणा नगर इकडे सगळीकडे लाडू जातात, पण ह्या एरियात म्हणजे नारायणगाव साईडला माझं अजून काहीच संब पहिल्यांदा आला.
अ, पहिल्यांदाच आल्या होत्या.
मी म्हणलं इथं येऊन आपलं मार्केटिंग व्हायला पाहिजे. ह्या एरियात माझं मार्केटिंग करण्यासाठी मी इथं आले आज. खरं तर कृषी खूप छान, मला खूप छान.
रिस्पॉन्स कसा भेटला?
दोन दिवसात मला खूप मस्त रिस्पॉन्स भेटला. म्हणून ते मला चार दिवसाचा माल आणला होता. मला घरून निघताना वाटलं नव्हतं की माझा माल एवढा खपेल म्हणून, पण तो दोन दिवसातच संपलेला माल.
अ, इतर आणखी अ, कुठं कुठं तुम्ही प्रदर्शनांमध्ये तुमचं आहे?
नाही, मी फर्स्ट टाईमच प्रदर्शनात आहे. मी इतके दिवस झाले, तीन वर्ष झाले लाडू करते, पण मी घरूनच करून बनवते. माझे लाडू यू एसला गेलेले, कॅनडाला गेलेले, अ, हैदराबादला सुद्धा गेलेले कुरिअरनी. इकडं संगमनेर, आळेफाटा, आळेफाटा नाही, संगमनेर, तिकडं नगर, पुणा, इथं सगळीकडे लाडू जातात माझे.
तुम्ही पहिल्यांदाच प्रदर्शनात आला, परंतु तुमचा अनुभव कसा होता? जसं शेतकऱ्यांचा तुम्हाला प्रतिसाद खूप चांगला मिळाला, परंतु तुमचा अनुभव कसा होता?
हां, मला मला खूप बेस्ट वाटलं इथं प्रदर्शनात येऊन की आ, आप म्हणजे आपले लोक सगळे खाण्यात इतके आवड आहे. मी एक म्हणजे मी म्हणते ना, मी ज्यांना टेस्ट दिली ना तो माणूस माझ्याकडनं न घेता लाडू गेलेलाच नाही. बैली नको म्हटलो, टेस्टला सुद्धा बरेच जण मला नको म्हणले. म्हणलं टेस्ट करून बघा, तुम्हाला आवडला तर खा तुम्ही, नाही तर नका घेऊ, घेण्याचं काही नाही. टेस्टला तर तुम्ही को करू शकता ना. बरेचसे आम्ही माझ्याकडनं पॉम्पलेट पण घेऊन गेलेले. सगळे म्हणले आम्ही तुम्हाला घरी ऑर्डर वगैरे पण देऊ. सगळ्यांचं असं रिस्पॉन्स आला.
अ, जर अ, कोणाला तुम्हाला संपर्क करायचा असेल तर तुमचा नंबर सांगा.
हां, अठ्ठ्याण्णव साठ वीस त्र्याण्णव चौऱ्याण्णव.
अ, नक्कीच या ताई निघोजवरनं आल्या होत्या. ते चार दिवसाचा माल रेडी करून घेऊन आल्या होत्या, परंतु त्यांच्याकडे काहीच शिल्लक राहिलं नाही. दोन दिवसात माल संपलाय. आपल्याकडे येवले मसाले म्हणून पण अ, आहे. ताई, कुठनं आलात?
पारगाव मंगरुळवरून आले मी. येवले मसाले हा आमचा ब्रँड आहे आणि हे सगळे कांडपवरती कुटलेले मसाले आहेत. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कलर किंवा केमिकल प्रिझर्वेटिव्ह वापरलेले नाही. सर्व आपले एक एकदम घरगुती पद्धतीने बनवलेले मसाले आहेत आणि यांची क्वालिटी पण एकदम छान आहे. आम्ही याच्या अगोदर दोन वर्षापूर्वी नारायणगावच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये आम्ही स्टॉल लावला होता. त्यावेळेस आमचा आम्हाला इतका छान रिस्पॉन्स भेटला की ते तिथून आम्हाला मोठमोठ्या ऑर्डर यायला लागले. आमची एक एकच मशीन होती, त्याच्यानंतर आम्ही दुसरी घेतली, त्यात पण आम्हाला प्रोडक्शनला कमी पडत होतं. मग आता आम्ही एकदम मोठा सेटअप केलेला आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही पी एम एफ ईचं लोन वगैरे केलं.
त्याच्यातून आता हा आमचा बिझनेस चांगल्यापैकी ग्रो करतोय. आम्ही पहिले हा- हातावरती ही सगळी पॅकिंग करत होतो, पण आता ह्याचे पॅकिंगचं मशीन घेतलं आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला ह्या अशा पद्धतीने पॅकिंगच्या पट्ट्या पण मिळतात की ज्या आपण किराणा दुकानांमध्ये होलसेलने पण देतोय. त्याच्यामुळे आपलं मार्केटिंग पण खूप झालं आहे आणि चांगल्यापैकी बिझनेस वाढतोय.
तुम्ही स्टॉलवर अ, किती प्रकारचे मसाले आणले?
आता आपले एकवीस प्रकारचे मसाले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याकडे संडे मसाला आहे, गोडा मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, मिक्स मसाला आहे, घाटी मसाला आहे, सोलापुरी मसाला आहे, मटन, चिकन, मिसळ, पावभाजी, चहाचा मसाला आहे. या सगळे मसाले आपल्याकडे आहे. आणि या याचे एकदम छोटे छोटे पॅकेट्स आहेत की जे दहा रुपयाला आहेत, की कोणी पण सहज घेत आहे. एक मसाला घेऊन गेलं की त्यांना आवडलं की ते त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून पुन्हा आपल्याला ऑर्डर देतात आणि आपण त्यांना कुरिअरने पण पाठवतो हे सगळे मसाले.
अ, जर प्रदर्शनात आलेले शेतकऱ्यांना तुमचा मसाला पाहिजे असेल त्यासाठी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
हं. सत्तर अठ्ठावीस सत्तावीस एक्कावन्न सत्तावन्न हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
अ, तुमचं हे अ, दुसरं वर्ष आहे प्र- नारायणगावच्या प्रदर्शनात.
हो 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 हो.
अ, तुम्हाला कसा रिस्पॉन्स भेटला?
आम्हाला रिस्पॉन्स खूप छान आहे. म्हणजे ना अक्षरशः बसायला पण वेळ भेटत नाही. संध्याकाळी गेले की पाय सुजलेले असतात, पण तरी पण आपल्याला माहिती आहे की उद्या आपल्याला माल लागणार आहे. आम्ही गाल गेल्यानंतर, इथून गेल्यानंतर आम्हाला एक तास लागतो घरी जायला. इथून गेल्यानंतर जेवण केलं आणि माझ्या सासूबाईंचा याच्यामध्ये खूप मोठा हातभार आहे मला. मी गेले, जेवण केलं, माझी सासूबाई स्वयंपाक करत होते, मी जेवायला बसले, मिस्टर आणि मी लगेच पॅकिंगला गेलो. माझी मुलं छोटी छोटी स्टिकर वगैरे लावायला लगेच येतात. सगळं बाकीचं सासूबाई मागचं बघतात. माझी मुलं आहेत दोन, त्यांचं पण त्या बघतात. म्हणून मला त्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे ह्याच्यामध्ये. त्यामुळे मी एवढं मोठं पाऊल उचलू शकते. आता पण गेल्यावर जे जे संपलेत ते लगेच पॅकिंग करायची, उद्या पुन्हा यायचं इकडे घेऊन.
अ, शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स तुम्ही सांगितलं चांगलाच होता, परंतु तुमचा अनुभव कसा आहे?
हो. शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स चांगला आहेच आहे. आणि एकदा कोणी पण घेऊन गेलं ना का खुश होत ते आणि येऊन आवर्जून सांगते. काही एक एक अशी एक कस्टमर होती की ती मसाला घेऊन गेली, तिला आवडलं, तिने डस्टबिनमध्ये पाकिट फेकून दिलं. मग नंतर तिला ते ना कॉन्टॅक्ट नंबरच मिळत नव्हता. ती पूर्ण सगळं फिरून आली आणि मग तिला नंतर मी सापडले का तेव्हा तिने मला म्हणजे मला म्हटली की मला तुमचा मसाला पाहिजे होता, मी माझं डस्टबिनमध्ये टाकलं होतं ते, म्हणजे हे मागच्या वर्षीची स्टोरी आहे. तर तिने तो मसाला पुन्हा घेतला आणि आता कंटिन्यू तिचे ऑर्डर असतात. हो हो हो.
तुमच्याकडचेच मसाले यूज करतात. खरं तर अ, या ताईंचे मसाले अ, खरंच खूप चांगले आहेत. अ, नारायणगाव कृषी विज्ञान केंद्रात आलेल्या अशा अनेक महिला आहेत ज्या स्वतःचा छोटा का होईना पण बिझनेस करू पाहतायत.